माझं नाव करिश्मा माने, मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आज मी तुम्हाला मिरचीची भाजी दाखवणार आहे. मिरचीची भाजी जी आपली मार्केटमध्ये हिरवी मिरची आपण आणतो आणि त्यातच कोवळ्या कोवळ्या ज्या मिरच्या असतात म्हणजे छोट्या छोट्या अगदी, त्याची आज आपण भाजी बघणार आहोत. तर चला तर मग आपण आज रेसिपीला सुरुवात करूया. या आपल्या छोट्या छोट्या मिरच्या आहेत, अगदी कोवळ्या कोवळ्या मिरच्या आहेत. आणि ज्या आपल्या मिरच्या असतात ना, आपण मोठ्या बाजारातून जर जास्तीच्या मिरच्या आणतो ना, तेव्हा त्यातून म्हणजे अशा छोट्या छोट्या मिरच्या निघतात. मग ते मी त्यातल्याच अशा छान अशा लांब लांब आणि छोट्या छोट्या असलेल्या मिरच्या काढून घेतल्या आहेत आणि याला पाण्याने स्वच्छ धुवून आणि कोरड्या कापडाने पुसून घेतल्या आहेत. तर आपण आता या मिरच्यांना आधी मधून असा कट मारून घेणार आहोत. तर कधी तुम्हाला बाजारात जर म्हणजे मिरच्यांमध्ये जर अशा मिरच्या दिसल्या तर तुम्ही काढून अशा प्रकारे भाजी करू शकता. तर मी आता तुम्हाला भाजी मिरचीचा कट मारून दाखवणार आहे. तर बघू शकता तुम्ही, आता मी असं मिरची इथे ठेवून अशी छोटीशी कट मारून घेत आहे त्यामध्ये, जेणेकरून आपला मसाला त्यामध्ये छान बसेल असा. तर मी असं छान असे सगळ्या मिरच्यांना कट मारून घेणार आहे. तर मी सगळ्या प्रकारे सगळ्या मिरच्यांना कट मारून घेतले आहेत. तर आता आपल्याला भाजीसाठी लागणारे साहित्य बघायचे आहे. तर मी इथे 2 चमचे दाण्याचं कूट घेतलं आहे, 1 चमचा जिरे घेतले आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, चवीनुसार मीठ आणि 6-7 पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहेत आणि अर्धा चमचा हळद घेतला आहे आणि हिंग आणि तेल लागणार आहे आपल्याला फोडणीसाठी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात. मी आधी इथे मिक्सरचं भांडं घेते, त्यामध्ये आपल्याला ही कोथिंबीर थोडीशी कट करून घालणार आहोत आपण यात. तर तुम्ही बघू शकता अशी कोथिंबीर मी कट करून घेतेय आणि त्यामध्ये ह्या सगळ्या लसणाच्या पाकळ्या घालणार आहोत. 1 चमचा जिरे घालणार आहे पूर्ण आणि हे आता आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी छान असं बारीक ओबडधोबड वाटून घेतलं आहे. बाइंडिंगसाठी 2 चमचे पाणी घातलं होतं मी त्यामध्ये आणि छान अशी आपण ओबडधोबड ही चटणी वाटून घेतली आहे आता. तर इथे पॅन आपलं तापलं आहे. तर मी त्यामध्ये आपला तेलाचा जो माप असतो ना, तर मी त्या तेलाच्या मापाने 1 माप तेल घालते यावर. तर एक गोष्ट राहिली आहे सांगायची, तर मिरचीचे काप मध्ये काप करताना तर मी त्यावर देठ आहे तशीच ठेवली आहे. तर देठ आहे तशीच ठेवायची आहे आपल्याला आणि त्या देठानेच मिरचीची भाजी जरा जास्त चव लागते. तर आपण ह्यात मिरच्या घालणार आहोत. मिरच्या छान अशा परतून घ्यायच्या आहेत आपल्याला. गॅस मी मीडियम हीटवर ठेवला आहे आणि आपल्या मिरच्या आहेत ना छान अशा भाजून घेणार आहे मंद गॅसवरच. आणि आता 2 मिनिटं मी झाकण लावून ह्या मिरच्या मऊ होण्यासाठी ठेवून देणार आहे असंच.
तर मी गॅस आता थोडासा मोठा ठेवला आहे आणि मिरच्या एकदा आपल्या बघते मी कशा झाल्या आहेत ते. तर मिरच्या छान अशा मऊ व्हायला लागल्या आहेत आपल्या. तर अशाच पद्धतीने सगळ्या मिरच्या मऊ होऊ देऊ द्या आपल्या. तर आपल्या मिरच्या कवळ्या असल्यामुळे त्या पटकन मऊ झाल्या आहेत. तर मी त्यामध्ये हळद घालते 1 चमचाभर, चवीनुसार मीठ घालतेय आणि हिंग घालणार आहे अर्धा चमचा आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. तर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण कोथिंबीर आणि लसूण आणि जिरे घातलेलं हे जे आपण वाटण तयार केलं होतं तर मी ते यात घालणार आहे. आणि थोडंसं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. तर हे मिक्सरच्या भांड्यातलंच पाणी मी ह्यात ओतणार आहे. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धीच वाटी पाणी आहे, तर मी हे पाणी ह्यामध्ये ओतून घेणार आहे. तर हे दाण्याचं कूट आहे ते आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत सगळं आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत हे सगळं आपण. जे आपण कोथिंबीर, लसूण आणि जिऱ्याचं जे आपण वाटून घेतलेलं वाटण होतं ना, त्याचा सुगंध अगदी छान आणि सुंदर दरवळतोय. तर आधी आपल्याला अशाच पद्धतीने तुम्ही मिरची एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. तर ह्याला आपण 5 मिनिटं वाफवण्यासाठी असंच ठेवून देणार आहोत झाकण लावून. तर इथे आपले 5 मिनिटं झाले. तर इथे आपले 5 मिनिटं झाले आहेत. तर आपण झाकण उघडून बघणार आहोत. तर इथे बघू शकता आपली मिरचीची भाजी छान अशी शिजली आहे. तर मिरचीची भाजी छान अशी शिजली आहे आणि त्याला छान असं तेल सुटलं आहे मिरचीच्या भाजीला. तर अशाच पद्धतीची भाजी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
थोड़ा लंबा जाकर देखो बोलो ना तो और मेरे को तकलीफ हो जाएगा और।